बापाच्या घरी गेली आणि बापाच्या घरी गेल्याबरोबर दक्षानं मान फिरवली. बहिणी हसू लागल्या, का ग घर बांधलं का नाही, का अजून स्मशानातच राहता? तुझा नवरा कपडे घालतो का नाही का आता? कंपनी भेटली की नाही एखादी कपड्याची, त्याला आवडेल अशी, का अजून तसाच राहतो? हे म्हणत असताना आई पुढे आली, तिनं हाताला धरलं, म्हणजे चल यांच्या नादी नको लागू, आपण यज्ञभूमी पाहून. यज्ञ पाहायला सती गेली. सगळं पाहिलं, सगळ्या देवदेवता बसल्या आहेत, पण आपल्या नवऱ्याचं आसन लावलेलं नाही आणि त्याचा हवीरभागही दिलेला नाही. मग सतीला राग आला आणि तिनं शाप दिला सगळ्या, चांगलं होणार नाही तुमचं. ब्राह्मणानो, सगळ्या देवदेवतांनो लक्षात ठेवा, माझ्या पतीला तुम्ही बोलवलं नाही, अभिमान दिला नाही, आसन दिलं नाही, चांगलं होणार नाही. राग आला सती. माझे पती सांगत होते जाऊ नको जाऊ नको, मी आले, आता मी राग माझ्या शरीरावर काढी. आणि शरीरावर काढी म्हटल्याबरोबर उत्तर दिशेला तोंड करून सती बसली. योगाग्नी पेटवला आणि योगाग्नी पेटवल्याबरोबर स्वतःचं शरीर तिनं संपवून टाकलं. ही खबर नारदांनी कैलासात शंकराला सांगितली. शंकरांना राग आला, जटावती जटेतून वीरभद्र तयार केला आणि वीरभद्राला सांगितलं, जा यज्ञाचा विनाश कर. वीरभद्र निघाला, स्मशान केलं, स्मशान, यज्ञ वाढवलं, यज्ञ उडवले सगळे, देवदेवता पळू लागल्या, बगले धरून हा वीरभद्र मारू लागला आणि शेवटी त्यानं दक्षाचं मुंडकं उडवलं. दक्षाचं मुंडकं उडवल्याबरोबर शंकर भगवंत गणासहित तिथं पोहोचले. वीरभद्रा, तुला यज्ञाचा विनाश करायला सांगितला होता, तू मुंडकं उडवलं, बकऱ्याचं मुंडकं लावलं, जिवंत केला. सतीला विचारलं, बाहेर यायचं यज्ञातून तुला. सतीनं सांगितलं, जो बाप माझ्या पतीची निंदा करतो त्याच्या पोटची मुलगी म्हणून घ्यायला लाज वाटते, अशा बापाच्या पोटी जन्म घेईल का जो माझ्या नवऱ्याचा सन्मान करेल. आणि पुढे जन्माला आली मैनेच्या पोटी, हिमालयाच्या पोटी पार्वती. हिमालयाच्या पोटी, मैनेच्या पोटी जन्माला आली पार्वती. लहानाची मोठी होऊ लागली. मग एक दिवस अचानक नारद महर्षी आले. संत अचानक आले की समजावं भाग्याचा उदय असतो. हिमालयानं पूजा केली, हिमालयानं हात हातात दिला, बाबा माझ्या लेकीचं भविष्य सांगा. चांगलं आहे बाबा, तुझ्या लेकीचं नाव जगतामध्ये होईल, पतिव्रता पारायण होईल, तिच्याकडे पाहून पतिव्रता स्त्रिया व्रत करतील. पण बाबा एक रेषा हिची फार दुःख देणारी आहे. कोणती? हिचा नवरा जो आहे तो अंगावर वस्त्र घालणार नाही.
अमंगल ठिकाणी राहणार असेल, त्याच्या शरीरावर अमंगल वस्तू असतील. मैनेला आणि हिमालयाला रडू आलं, एकुलती एक पोरगी, बाबा काही करा, यज्ञ करा, काही करा, पण तेवढी रेषा मिटवा. पण पार्वती गालात हसू लागली की माझाच नवरा परत आता मला मिळणार. त्यानं सांगितलं तपश्चर्या करावी लागेल. पार्वती तप करू लागली. इकडं शंकर भगवंतानं लग्न केलं पाहिजे ना. अजून हा बाबा ध्यानात सती गेल्यापासून ध्यानात गेलाय, बाहेर आला नाही. पती वियोग त्यानं ध्यानात समाधीत काढला, आता याला मोहित केला पाहिजे. पण मधच्या काळामध्ये तारकासूर नावाचा दैत्य जन्माला आला आणि तारकासूर दैत्य देवांना त्राही त्राही करू लागला. आणि त्यावेळेस सांगितलं, ब्रह्मदेवाकडे गेले, विष्णूकडे गेले, देवतेला सांगितलं की असा पुत्र पैदा झाला पाहिजे की सतीच्या पोटानं आता तिनं पुनर्जन्म घेतलाय पार्वती नावानं हिमालयाच्या पोटी, तिच्या पोटी जो पोरगा जन्माला येईल, कारण भगवंत शंकराच्या वीर्यश्लोकातून तो पूर्य जन्माला आला पाहिजे ते अपत्य, आणि ते पचवण्याची ताकद फक्त पार्वतीकडे आहे आता. बस एवढं तेजोमय बालक जन्माला घालण्याची ताकद पार्वतीकडे, कारण ती शंकराचीच पत्नी आहे. फक्त तिनं पुनर्जन्म घेतला आहे, सतीचा देह सोडला आणि इकडे पार्वती म्हणून जन्माला आली, म्हणून कार्तिकीय जन्माला आला पाहिजे तारकासुराला मारणारा. पण हा जन्माला कधी येईल? जर शंकरानं लग्न केलं तर. हा बाबा 1000 वर्ष झाले तपश्चर्या लावून बसलाय. मग कामाला बोलवलं आणि काम नाचू लागला. वसंत ऋतू घेऊन आला, पक्षी इतरत्र विहार करू लागले, झरे आनंदाने गाणे गाऊ लागले, मातीचा सुगंध सुटला, मध्येच पाव्याचे स्वर गुंजू लागले, फुलपाखरं उडू लागली, वसंत ऋतू आला आणि मोहित झाले भगवंत शंकर काही काळ. आणि शंकर मोहित झाल्याबरोबर ज्यावेळी डोळे उघडले त्यावेळी कामाला भस्म करून टाकलं. उद्या मी सांगेल ती कथा. परंतु देवतांनी विनंती केली की तुम्ही पार्वती बरोबर लग्न करा, त्याशिवाय तारकासूर मरत नाही. पण पार्वती योग्य आहे की नाही हे पाहण्यासाठी सप्त ऋषींना पाठवलं. परीक्षा घ्यायला सप्त ऋषी हिमालयावर आलेले आहेत आणि सप्त ऋषींनी सांगितलं, पार्वते अगं चांगला नवरा मिळेल, याच्या पुढे नादी लागली, राहिला घर नाही दार नाही. ती म्हणली कसं का असाना, पण मी निवडले ना आता, बस मला लग्न त्याच्याशीच करायचं. सप्त ऋषी येऊन सांगतात, परीक्षेत पास झाली पार्वती, तुमच्याशिवाय कोणाचा विचार करत नाही. आणि मग लग्न करायचं ठरवलं. सगळ्या देवदेवता सज्ज झाल्या आणि सज्ज झाल्याबरोबर नारद महर्षी सांगू लागले हिमालयाला, मी एक स्थळ आणले. म्हणले नवरदेव चांगला आहे का? म्हणले असा नवरदेव कुठंच नाही. म्हणले घरदार? म्हणले ज्या गावाच्या बाहेर त्याचं घर आहे, प्रत्येक गावाच्या बाहेर त्याचं घर आहे, असा प्रॉपर्टीवाला आहे का कोणी? बरं बरं. म्हणजे त्याच्या गळ्यात काही लॉकेट बिकेट? म्हणजे एकच लॉकेट एवढं मोठे, कंठे शोभे वासुकी हार. बरं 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 बरं, गाडी बिडी कोणती वापरतात? म्हणले अजून अशी कंपनीच तयार झाली नाही त्याची गाडी का, त्याच्याकडे जी गाडी आहे ना ती जगात टाटा का नाही, बिर्ला का नाही, अंबानी का नाही, कोणाका नाही म्हणले, अशी गाडी आहे बघा. मग म्हणले जमन या वरात घेऊन. इकडं आले, इकडं आल्यावर म्हणले चला आता वरात घेऊन जायचं. देव देवता एवढ्या हुशार, जे ते ज्याचे त्याचं नटायला लागलं बरं का. नवरदेवा कोणाचंच लक्ष नाही, कोणाचंच लक्ष नाही नवरदेवाकडे. शेवटी त्या गणालाच दया आली. ते भृंगी शृंगी होते, त्यांनी काय केलं, नटायला सुरुवात केली. तो केस सांभाळ होता का जटा, त्याचाच मुकुट तयार केला बरं का. आणि मुकुट तयार केला, त्याला एक साप गुंडाळला वरती. फेशियल केलं पाहिजे नवरदेवाचं, मग भस्म आणला, सगळं फेशियल केलं. हा, गळ्यामध्ये एक हार घातला, छोटे छोटे दंडाला दोन साप बांधले, मनगटामध्ये साप बांधले. हा, आता गणाने कधी नटावलाय नवरदेव, पण आता नटवायला लागेल, कारण देव ज्याचं त्याचं बघायला लागले, देव लय स्वार्थी, नवरदेवा कोणाचं लक्ष नाही. शेवटी सगळं झाल्यावर शंकर भगवंत म्हणले चला, म्हणले देवा कपडे तर घाला काहीतरी, म्हणजे मला नाही घातली तरी चालते काय त्याला. दिगंबर म्हणले असं नाही, तुम्ही जे आसन घेतलं ते तरी गुंडाळा, पण ते आसन कुठं राहतंय कमरेला. शेवटी गणांनी एक पातळ साप आणला असं बरं का, ते नाचतच होतं लग्नाला जायचं म्हणून, वडलं बांधलं त्याला, म्हणले आता तू ड्युटी गप बसायचं, तू हल्ला तरी वस्त्र खाली निघून जाईल. कमरेला एक साप बांधला, पण नटावलं सगळं, आणि सगळेजण निघाले हो. सगळेजण निघाल्याबरोबर जसं हिमालय जवळ यायला लागला का, देवता एवढ्या हुशार, म्हणले याच्या जर नादी लागलो तर आपला सुद्धा सत्कार व्हायचा नाही, याला असं पाहिलं कोण सत्कार करीन म्हणले, आणि आपली आबरू जाईन, आपण याच्या पुढे हिमालयाकडे चला. सगळ्यांची विमानं पुढे नेऊन दिली, मागं राहिली नंदी, भृंगी आणि शंकर भगवंत. भृंगी असं म्हणतो, देवा आपलं वराड तर काहीच नाही, सगळं वराड आपल्याला सोडून गेलं. देव म्हणजे असं म्हणतो वराड नाही आपल्याकडे, म्हणजे वराड चांगलं पाहिजे आपल्याला. म्हणले नंदीला बोलावलं, म्हणले शंख फुक बरं, आपली माणसं पुढं पुढे. शंख फुकल्याबरोबर प्रत्येक गावातून वराडाची गाडी निघाली बघा, आणि सगळं वराड जमा झालं, निघालं हिमालयाकडे. चलो महाराज.
निराले दूल्हे में मतवाले दूल्हे में, हो निराले दूल्हे में मतवाले दूल्हे में, सजे रहे भोले बाबा निराले दूल्हे में, सजे रहे भोले बाबा निराले दूल्हे में, सजे रहे भोले बाबा। ओ देखो भोले बाबा के अजब है बात, देखो भोले बाबा अजब है बात, चले हैं संग लेकर के भूतों की बारात, लेकर के भूतों की बारात लगे रहे भोले बाबा निराले भोले में, रहे भोले बाबा निराले भोले में। बाबा.